कोरोना महामारीचे संकट कमी झाल्याने शहरासह ग्रामीण भागातील शाळेच्या घंटा वाजल्या आहेत. शाळेत देण्यात येणाऱ्या माध्यान्ह भोजनाच्या लेखाजोख्यात सुसूत्रता आणण्यासाठी ऑनलाईन सोबतच ऑफलाईन नोंदी ठेवण्याचा फतवा वाढला आहे. त्यामुळे या आदेशाची मुख्याध्यापकांना चांगलीच धडकी भरली. शासनाने प्रायोगिक तत्वावर काही जिल्ह्याच्या ठिकाणी हा उपक्रम राबविला आहे. या ठिकाणी केंद्र व राज्य पातळीवरील समिती गठीत करून शाळेतील शालेय पोषण आहार लेखाजोखा तपासणीची मोहीम शासनाने उघडली. सध्या प्रायोगिक एक जिल्हा निवडला असला तरी भविष्यकाळात या नोंदी शाळांना अद्ययावत ठेवाव्या लागणार आहेत. त्यामुळे मुख्याध्यापकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. शासनाकडून शालेय पोषण आहार संदर्भातील अठ्ठावीस मुद्द्यांनुसार सर्व रेकॉर्ड अद्ययावत करून ठेवणे बंधनकारक केले आहे. शालेय पोषणाच्या सर्व नोंदी, स्वयंपाकगृह स्वच्छता, सर्व धान्याचे स्टॉक रजिस्टर, करारपत्र, वैद्यकीय दाखला, नोंदणी पत्रकाचे नूतनीकरण, मेनू पत्रकाप्रमाणे आहार, शालेय पोषण आहार, विद्यार्थ्यांना मान सन्मानाने पट्ट्या टाकून रांगेत बसवणे, सर्व शिक्षक शालेय पोषण आहार वाटून विद्यार्थी खाई तोपर्यंत तेथेच थांबणे अनिवार्य करण्यात आले आहे.
शासनाकडून वर्ग एक ते आठच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन म्हणजे शालेय पोषण आहार दिला जातो. या योज या योजनेचा लेखाजोखा ठेवण्यासाठी शासनानं नुकतेच आदेश पारित केलेले आहे. अठ्ठावीस प्रकारच्या नोंदी आता मुख्याध्यापकांना ठेवाव्या लागणार आहे, पण हा मुख्याध्यापकावर अतिरिक्त तारा ताण आहे. शालेय पोषण आहार योजना ही शाळा व्यवस्थापन समितीच्या ताब्यात देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली होती. ती मागणी अजूनही पूर्ण झाली नाही आहे. अठ्ठावीस प्रकारच्या नोंदी ठेवणे मुख्याध्यापकांना कठीण जाणार आहे. त्याचा ताण मुख्याध्यापकावर येत आहे. म्हणून अशा ताणाच्या योजना शासनाने लाभू नये. सध्या ज्या परिस्थितीमध्ये शालेय पोषण आहार सुरू आहे, त्याच्या नोंदी सुरू आहे, तशाच नोंदी ठेवण्याची मागणी करण्यात येत आहे.
पालेभाज्यांचा योग्य प्रमाणात वापर, पूरक आहार ठरल्या दिवशी देणे, धान्य माल खराब आल्यास बदलून घेणे, मुदतबाह्य माल घेणे टाळणे, शालेय पोषण आहार समितीच्या बैठकीचे अहवाल, हात धुण्यासाठी पाणी, साबण, तेथेच हात पुसण्यासाठी रुमाल ठेवणे, भोजन ताटातच द्यावे, शालेय आवार, वर्ग, स्वच्छतागृहे, शौचालय, पाण्याची टाकी आदी नोंदी ठेवाव्या लागणार आहे. आहाराचा नमुना चोवीस तास हवाबंद डब्बा किंवा काचेच्या पेटीत शिजवलेला अन्नाचा नमुना ठेवणे आदी बाबतच्या नोंदी ठेवणे आवश्यक आहे. काही शाळांनी या नोंदी ठेवल्या, काही शाळेतील मुख्याध्यापकांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाकडून या नोंदी ठेवण्याच्या संदर्भात सूचना दिल्या, मात्र या सूचनाचे पालन किती शाळांनी केले हे तपासणे आता गरजेचे आहे. अमरावती जिल्ह्यात पाच महिन्यापासून पोषण आहार व पूरक आहार आलाच नाही, त्यामुळे याबाबतची कार्यवाही सुरू झालेली नाही. पण भविष्यात या कामाचा अतिरिक्त ताण मुख्याध्यापकांवर येऊ शकतो हे नक्की. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.